नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गणपतीला साधारण 3-4 दिवस राहिलेत आणि आपल्या decorationचं काम आता जस्ट चालू करायचं आहे. केलंय साधारण कालच, पडदे वगैरे मारले काल आहे बघा वरती. तर आता decoration बनवायचं आहे, पुठ्ठ्याचं मकर बनवायचं आहे. तर बरीच कसरत लागेल. तर हे बघा काम चालू करायचं आहे. यावर्षी पुठ्ठ्याचं मकर बनवायचं आहे. वरती पडदे वगैरे कालच मारले. इकडे दादा आहे, तर दादाची डिझाईन असणार आहे. दादा आता पुठ्ठ्याचा मंदिर बनवूया. आता डिझाईन दादाच्या डोक्यात आहे, ती तुमका आता सांगू नाही शकत मी, होय ना, ती बाहेर आल्यावरच दाखवीन नंतर. ओके, तर इकडे एक शीट ठेवली आहे बघ, एवढा बेस बनवायचा आहे. खालती टेबल आहे, एवढा बेस बनवायचा आहे. चार साईडला खांबे बनवायचे चार. आधी आपण काय करूया माहिती आहे, टेबल पॅक करून घेऊया खालून पुठ्ठ्याने. तर बऱ्याच शीट्स आणल्यात, हे बघा, हे सगळे पुठ्ठे आहेत इकडे. हे इकडे लेवी आहे, मस्ती करते. तो तिकडे हनी आहे, त्याची तब्येत थोडीशी बरी नाही, कालच डॉक्टरकडून आणलाय, त्याला परत न्यायचं आहे. तर सुरुवात करूया. आता फिशिंग थोडीशी बंद, कारण 2-3 दिवस मला वाटतं ह्याच्यातच जातील. बघूया आता कितपत होतंय ते पटापट. कलर वगैरे नंतर मारूया, आधी फक्त बेस रेडी करूया. तर आतमध्ये कुकर चालू आहे, कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, आई जेवण बनवते. नेमका काय करायचा कळत नाही. दादा डोक्यातली आयडिया काढ काय ती बाहेर आता जरा जरा
म्हणजे
सांग काय कसा कसा करूया. चला तर सुरुवात केली आहे. हे बघा, हे बाबाने आता असं काहीतरी करत बसणार. अय टाऊन्या उठा. इकडे खुशी आहे, खुशी हाय कर. ही आमच्या घरातली सगळ्यात लहान मेंबर. हाय कर, हाय कर, हाय.
बाय कर, हाय करते.
छे, तिला हमा बघायला जायचं आहे. हमा गेले सड्यावर सगळे.
साड्यावर गेली सगळी.
हो, इकडं स्वरांश बसलो आहे. स्वरांश,
सरळ हाय कर. हा हा वा, तू पण बस.
बाबा आहेत, आई आहे, इकडे बेला आहे. चला तर आता सुरुवात केली आम्ही. तर आधी ना खालचा बेस बनवून घेतो लगेच, नंतर दाखवतो.
आता करतो. हा कर.
अय
ए, तू सरळ बस.
बबन्या उठो उठो, इधर से उठो. हा बघा इकडे बेस झालाय रेडी. तर ह्याला ना आता खाली पेटी द्यायची आहे डबलवाली. साधारण असं डबल बॉक्स करून लावायचं आहे कडेला. हे बघा काम चालू आहे. जरा क्रॉस होतंय, असं लावायला पाहिजे ना आपल्याला, ते टेकत नाही म्हणजे काय करायला पाहिजे. हे बघा, हा असा बॉक्स मारायचा आहे साईडने, पूर्ण डबल बॉक्स मारायचा आहे. ह्याच्या खालती पण एक बॉक्स मारायचा सेमच. आधी ना ह्याला बनवूया प्रॉपर, ह्याला मारून घेऊया, नंतर मग खालचा मारूया. एक पट्टी मारायची आहे फक्त खाली. हे बघा डबल मारलं मस्तपैकी, म्हणजे डिझाईन आली भारी. हे बघा, तर इकडे एक मारायचं आहे अजून खालती. हे कापायचं राहिले दादा, हे आपल्याला एवढे यायलाच नको. ते आता 4 इंच पाहिजे होतं ना, 4 इंच कमी घ्यायला पाहिजे होतं. ते कापूया आता.
हे बघा एवढं काम झालंय. तर आता खाली एक पेटी द्यायची आहे सिंगल. पुठ्ठे कापायचं डेंजर काम आहे थोडंसं. डन. ह्याचा चौकोन बनवायचा आहे एकदम असं फोल्ड करून आणि लावायचं आहे खालती. बघ होतोय ना फोल्ड. हे बघा हे रेडी झालं आहे, एकदम सिम्पल डिझाईन, म्हणजे जास्त आडतीड कटिंग पण करायला लागली नाही, डिझाईन पण काढायला लागली नाही, फक्त त्याला कलर मारायचा आहे एकदम मस्त. कसलो कलर मारतो दादा?
ब्लॅक आणि गोल्ड मध्ये.
ब्लॅक आणि गोल्ड. साधारण राखाडी टाईप मारू साधारण.
हा, तसं म्हणजे जास्तच लागतं. हे असं मारू का?
चला हा मारून टाक. तर हे बघा आता इकडे फट राहिल्या ना, त्याला मस्तपैकी पेपर टेप मारले, म्हणजे अजिबात दिसत नाही. हे बघा तर कलर मारल्यावर एकदम मस्त पॅकिंग येणार चांगली. तर बरंचसं काम जवळजवळ येत आहे. वरची पण फ्रेम मारून घेतली आता मस्तपैकी, खालचा बेस आला. तर आता ना पिलर लावायचे आहेत इकडे आणि तिकडे एक, ह्या साईडला एक, त्या साईडला एक, आणि मागे पण लावायचे आहेत, पण ते मागचे थोडीशी जरा साईज वेगळी किंवा बघूया आता कसं जमतंय ते. आधी फ्रंटचे लावून घेऊया दोन. तरी दादा इकडे पिलर बनवतोय. हे बघा साधारण 4 बाय 4चे पिलर आहेत. तर आधी प्लेन पिलर लावायचे, त्याला मग नंतर डिझाईन लावायची आहे बॉक्स टाईप. हे बघा नॉर्मल कट करायचं आणि बँड करायचा पुठ्ठा साधारण, जास्त नको वापरू हा. तर मरणाचेच रेषा मारलेलो सकाळपासून दादांनी, मी शाळेत मारलेलो नाही त्याच्यापेक्षा जास्तच मारलेलो माप बीप घेऊन. पण हे काम तर मस्त झालं एकदम. कलर मारलात ना एकच नंबर वाटणार. आता पिलरचं काम बघूया पिलरचं काम बघूया कितपत होतंय ते आता. हे बघा कटिंग केली ना की असं फोल्ड करायचं थांबा, तर दोघे लागतात दोन्ही साईडला फोल्ड करायला. फोल्ड करून दाखवतो तुम्हाला. अरे बाबाने आ गया.
तुला पण फुगावा देतो थांब. एक खांब रेडी झाला हा बघा. त्याला आता इथे टेप मारतो आणि पॅक करतो. चला टेप मार. तर हा बघा लेट का होईना पण मंडळ आलेला आहे कापाकापी करू. तर आता ही बघा खांबाची डिझाईन जरा चालू आहे. हे बघा काय नाही काय पण जोडूचा काम हा सगळाच. वेल्डिंग मारलेला असतो पण पुट्टो हा असो विषय हा. हा बघा गंप्या असा काय नाही काय करून दाखवता. गंप्या दाखव रे जरा. सिल्वर प्ले बटनच वाटला रे माका. ता बघ ता बटन आणि गंप्यान पण तसलाच बनवला होता काहीतरी जालीमच. भावेश इलो हा तो विचार करता हे चौकोन काढला ना त्यांना लावूच खयत नेमकं. गंप्याक पण काय कळालं नाही अजून. कापला ना गंप्यान 2-4 चौकोन पण ते का कळालं नाही अजून.
आणि ते दोन
डिझाईन डोक्यात आहे ना अजून माझ्या. चला तर मित्रांनो घाई करूया, प्रचंड वेग धारण करूया आणि पिलर बनवूया. चला हे बघा डिझाईन चालू केलेलो. आता ह्याच्यावरती अजून एक छोटा बॉक्स येणार.
माझा बलून फुटला.
आता मी फिटर मागवलेलो, प्रॉपर फिटिंग हा कंप्या, नाही तर ह्या नाही भेटणार. काय कॉन्ट्रॅक्ट भेटणार नाही पुढल्या वर्षीचा, परत अवॉर्ड पण नाही भेटणार.
आवड नाही. थांब.
तर मित्रांनो काल आपण बरंच काम कंप्लीट केलं आणि बरंचसं अजून बाकी आहे.
खाली दे, खाली दे.
तर सकाळी उठून परत सुरुवात केली साधारण 8:30 वाजताच, 9:30 झाले, 1 तास झाला.
जरा जरा कडवून दे.
तर इकडे कटिंग चालू आहे गंप्याची आणि दादाची. मी इकडे फ्रंटला डिझाईन काढतोय थोडीशी बघा. तर ते बघा रेडी झालंय. हे बघा पिलरचं काम रेडी झालंय. 3 पिलरचं काम अजून बाकी आहे. तर ही बेसिक डिझाईन आहे फ्रंट साईडला, हे पण कट करायचे. कळालं. हा इकडे आहे. ह्याची पण तब्येत आता बरी झाली. काल परत डॉक्टरकडून आणला त्याला, दोनदा आणलं. आता तब्येत साधारण ठीक आहे, अच्छा आहे.
चल, हो गया बॉक्स.
बॉक्स झाली. चला माझी पण डिझाईन झाली मस्त आहे बघा, 2 डिझाईन बनवली. तर काय करायचं माहिती आहे काय, 4 इंचावर असं लावायचं आणि त्याला मग पॅकिंग करायचं खालून, मग मस्त वाटणार.
काय इकडे ये ना.
तर ही बघा ही अशी खांबाची डिझाईन बनते, बॉक्स 2. हे बघा वरती त्याला पट्टी मारायची आहे. हा रेडी झाला आहे बघा असा.
तर मित्रांनो 2 दिवस इकडे तिकडे गेलेलो नाही, तर ह्याच्याच कामामध्ये बिझी होतो. तर काल सुरुवात केलेली आपण, तर पुठ्ठ्याचं काम पूर्ण आज कंप्लीट झालं आहे. बघा फक्त कलर मारायचा आहे, मध्ये मध्ये कुठे ना कुठे लाईट्स मारायच्या आहेत, पण पुठ्ठ्याचं काम एकच नंबर झालं आहे, मस्त. तर गंप्या कलर मारून बघतोय बघा, ग्रे कलर मारायचा आहे पूर्ण, जसा काळ्या खडकाला असतो ना तसा ग्रे कलर मारायचा आहे. तर ॲक्च्युली ब्लॅक पेपर चिपकवायचा प्लॅनिंग होता, पण बोलू नको, कलरच मारूया, कारण कलर इझी पडेल. तर बघूया आता, व्हाईट तर भारी दिसते, आता ग्रे कलर मारून बघूया थोड्या वेळाने कसं दिसते ते. तर आपण मारला ना तो ऑइल पेंट होता, थोडासा रिफ्लेक्ट करतोय. इकडे बघताय कलर काढून झाला आहे, थोडासा बाकी आहे अजून साधारण. तर मस्त झालं एकदम, पण कलर रिफ्लेक्ट होतोय. तर बघूया अजून बाकी आहे बरंचसं काम. किती वेळ लागलो साधारण?
2 दिवस लागले.
2 दिवस लागले. कटिंग खूप होती ना पुट्ट्याची. तर आज 26 तारीख आहे आणि आपल्याकडे आदल्या दिवशी गणपती आणतात, कारण आपल्याला गणपती ना राजापूरवरून आणावं लागतो, म्हणजे मार्केटच्या इकडून. तर त्याच्यामुळे ना आता आम्ही गणपती आणायला चाललो. आदल्या दिवशीच आणतात बहुतेक लोक आमच्याकडे आहेत ना गावातले, ते आदल्या दिवशी आणतात, नाही तर त्याच्या एक दिवस अगोदर, म्हणजे 1-2 दिवस अगोदर आणतात. ज्या दिवशी गणपती असतो ना त्या दिवशी नाही आणत मूर्ती. तर आता आम्ही चाललोय गणपतीची मूर्ती आणायला. साधारण भावेश, दादा, मी आणि आपला मण्यांचा एक गणपती, 3 गणपती आणायला जायचं आहे. हे इकडे आबा आले, सांगितलं 9:30 वाजता येता,
किती वाजले? 9:30 तरी झाले.
मग येत आता. हो इकडे बारके आहे रुपेश, आम्ही सगळं बारक्याच म्हणतोय का लहानपणापासून. तर बारक्याने भावेशान मकर इकडे रेडी केला ना, काय बाकी आहे बघ त्यांचा, फक्त लाईटीचंच काम बाकी आहे रे. यांनी कल सुरुवात केला नाही, मी नि दादा मेलेलो 2 दिवस तरी आमचा होईत ना या अजून. हे आला वाटतं टेम्पो आला, चला चला पाटग्याने कल्टी मारा. हाय हाय लगेच पॅन्ट घालून ये. हो पाठी लागलो आणि एक तरी आहे. चला पाट वगैरे घेतलाय, संधू पण आला इकडे.
हो बघ, चालू ये.
हो बघा, हो पाठी लागून येलो आता. दादाने खुशीला घेतला ना सोय, हा पण आला लगेच. चला तू बस बसतस तर.
चप्पल किती घेऊन आलाय? इथं ठेव ना कोपऱ्यात ठेव.
चल आतमध्ये चल.
हे आमचे आगरे टेम्पोवाले.
इकडनं बाहेर ना जातील.
हा बघा पाऊस पण आला, पाऊस पण आला. तर पाऊस कमी आहे सध्या, तर आज थोडा थोडासा चालू केला आहे, पाऊस नको पण.
जोरात पाऊस आहे कमी काय.
तर ह्या लेनला गाड्या कमी आहेत, पण त्या लेनला मुंबईकरांची गर्दी आहे सध्या जामच. काल खूप गाड्या होत्या, आज कमी आहेत बऱ्याच. 2 दिवस लोक खूप आली. इकडे पण गणपती आहेत, तोपर्यंत बघूया या हळूच. हा नंदीवाला आहे, मस्त एकदम भारी, जबरदस्त मूर्ती आहेत, डायमंड वगैरे.
हे तेजा, तो पण बघ, फोटो किती मस्त.
हा हा बघा, हा छोटा बघा, हा छोटा बघा, मस्त फेट्यावाला, भारी.
कुठला घेऊया आपण?
तर मित्रांनो गणपती वगैरे आणलो आणि हे बघा हे काम परत एकदा चालू झालंय वेगळ्या प्रकारे. तर हा कलर मारला होता ना, तो एवढा खास दिसत नव्हता, रिफ्लेक्ट होत होता मेन म्हणजे. कलर परफेक्ट होता, पण तो थोडासा असा मॅट पाहिजे होता, म्हणजे मॅट फिनिशिंग असती ना तर भारी दिसलं असतं. तर काय करतो माहिती आहे, आता ब्लॅक पेपर मारतोय मस्तपैकी. हा बघा, डेंजर काम आहे ब्लॅक पेपर मारणं पण. कोरून झाल्यानंतर बारक्या पण इलो आता, कारागीर वैतागला अक्षरशः. तर मित्रांनो 11:30 व्हायला आलेत आणि फायनली आपलं मकर रेडी झालंय. तर आपण काहीतरी परवा सुरुवात केलेली, त्याच्यानंतर मेन गोष्ट काय झालं माहितीये, कलर मारला ऑइल पेंट, तो एकदम असा चकाकायला लागला. मग त्याच्यानंतर प्लॅनिंग चेंज केली, मग पेपर लावला. तर आधी तुम्हाला मी दाखवतो, डेकोरेशन दाखवतो आपलं कसं झालंय. 2 टेप मारतो आधी इकडे लाईटला, नंतर दाखवतो. तर हा बघा, हा फायनल रिझल्ट. तर पेपर मारला ना ब्लॅकवाला, एकदम मस्त झाले आता, खतरनाक. तर हे पिलरला एकदम बेसिक डिझाईन आहे, 2-2 बॉक्स टाकलेत, खालती 2 वरती 2. इकडे बघताय मस्तपैकी छोटीशी डिझाईन, एकदम सिम्पलवाली इकडे पण, त्या साईडला पण. आणि लाईट एकदम नॉर्मल लावल्यात, एकदम असे लकलकाटवाल्या लाईट नाही लावल्यात. इकडे LED टाकले खालती, ही पण खालतीच टाकले, पण एक ही दिसणार थोडीशी आत फिरवले. तर ही मंडपी आहे, इकडे कोरी ठेवली आहे मंडपी पूर्ण. उद्या फुलं बांधायची आहेत त्याला, तर फुलारा वगैरे आणायचं आहे.
हे बघा, आणि ही मंदिर बनवणार म्हणून वहिनीने घंटा आणली आहे मध्ये टांगायला, तर मस्त दिसते. आणि कळस पण आणला होता हा बघा, पण बिना कळसाचा मखार बनवला मी. हा बघा इथे कळस ठेवला आहे. तर फुलारा पण आणायचा राहिला आहे. आपण काय करतो संध्याकाळी घेऊन येतो, पण आता उद्या सकाळी जायला लागेल आणि गणपती बाप्पा पण बसवायचा आहे सकाळी. सो आता सकाळी लवकर उठायला लागेल. आणि मागचे जवळजवळ 3-4 दिवस ना व्हिडिओज टाकला नाही, कुठे गेलोच नाही व्हिडिओ शूट करायला, ह्याच्यामध्येच बिझी होतो. तर आता उद्या सकाळी हा व्हिडिओ येईलच, आता एडिट करतो, 11:30 वाजले तरी, आणि उद्या गडबडच आहे तरी पण टाकायचा नक्की प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ तर इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.